बघा रायबा शेटचे मालक, कारण की लोड द्यायचा आहे बाजीला आणि सुलतानला म्हणून. आणि रायबाचं एक वैशिष्ट्य आहे, जेव्हा छकड्याला त्याला झुपल तेव्हा लयच मस्ती करतो तू परत. सुप्रभात,
गुड मॉर्निंग, सुप्रभात. तर चला सकाळचं जेवण करायची तयारी चालू आहे.
ठीक आहे,
आज आहे रविवार. आमटी झालेली आहे, माझा चहा तयार होतोय आणि जेवण आवरायचं. आणि ह्यांनी चाललेले आहेत रायबाला, बाजीला, सुलतानला असंच फिरवून आणायला, चालवून आणायला.
कारण की जमलंच तर ह्याचा आपला रायबा नव्ह बाजीचा लवकरच मैदानात नेणार आहे 2-3 दिवसात.
हा, त्यामुळे जरासं प्रॅक्टिस.
प्रॅक्टिस आहेच त्याला, फक्त आपलं व्यायाम ग.
हा
अचानक कसं झोपायचं त्याला.
व्यायाम चालते की या मग जाऊन.
चला फोन यायला,
नाही तर रायबाचं खाद्य शिजवून ठेवलंय, शिजवून ठेवलेलं आहे.
हा मस्त
तर आता हे मी जातील.
फोन यायला लागलेला आहे. हॅलो
या या जाऊन या.
हॅलो, हा
छकडा गेला पण रायबाची थार गेली.
साप्ती आयला, हो आलो आलो घेऊन आलो, जाऊ का?
जा.
चला तर सुलतानला आता हाय सुलतान, सुलतान आणि रायबा संकट चालणार आहेत, कारण बाजीला झोपला की तो जो लयच खालवर होतोय. आधी सुलतान आणि आपला रायबा इथं मला वाटतं 1 किलोमीटर फक्त नेणार आहे. नंतर सुलतान आणि बाजी एक मला वाटतं 4-5 किलोमीटर होईल. सुलतान आणि बाजी 4-5 किलोमीटर परत चालवणार आहे. सुलतान बाग तब्येत कशी झाली, फिगर फिगर बिगर त्याच्या आईला जोरात झाला सुलतानचा. चला आता रायबा शेटला घेऊन येऊया आपण बाहेर. आज छकडा बाहेर काढा की. रायबा शेटला उड्या मारू देतो बाहेर.
हम्म.
जरा 2 मिनिटं.
इंद्रधनुष.
साहेब आत्ता सगळं झाली आणि डोक्याला ताप. चला पाऊस थांबलाय, पाऊस पडत होता म्हणून जरा थांबलेलो. आधी रायबा सुलतान, परत सुलतान आणि बाजी. रायबाला काय लय लांब आपण चालवणार, 1 किलोमीटर फक्त चालवायचं.
आपण इथे थांबायचं नाही मला.
इथं काय थांबतोयस?
सुशांत कसं करतोय, आम्हाला अजिबात पाहिजे होत नाही.
होय नाही कदा
नाही पण ते शिव म्हटलं कुठं आहे कोणास ठाऊक. नको नको एकदा.
नाही करायची.
अरे कुठला?
प्रत्येक वेळेस उजव्या साईडला झोपलाय, त्यावेळेस डाव्या साईडला झोपायचं. चालवायला.
गेलं.
सोड, जरा जरा ढेला ढेला सोड. का काय? हा, लय अवघड केस आहे.
येत नाही नव्हता त्याच्यामुळे.
येस, त्याला नवव्या महिन्यात, आत्ता नाही.
गावलं का पाहिजे?
नव्या त्याला सवय लागेल रे, ती नको सवय आपल्याला. परत ते त्या डावीशिवाय चालायचं नाही, ते करायला.
सुलतान घाल.
चल, या. ये. आणि गाडी व्यवस्थित लावा. हो हो. तू मुरकी धरू, मुरकी धरू, मुरकी लागल्यामुळे तर लगेच करतो मी. आता थांब.
आपण पुढे जाऊ. आधी काय म्हणू नका.
ए, बसू नका तुम्ही, बार काही त्या बाजू बसा बाजू.
ये लवकर.
हा, तू पुढे जा, तू पुढे जा. व्हिडिओ कर. हो हो हो. पळू नका, पळू नका, पळू नका. आता आता लागली गाडी तुम्हाला. हा हा. थांबा, गाडी जाऊ. थांब, थांब, ती गाडी जाऊ. हो. चला आता रायबा 1 किलोमीटर आणि 1 किलोमीटर अर्ध परत असं 2 किलोमीटर चालवणार आहे. डावी साईडनं झोपलाय त्याला, जवळजवळ उजवी साईडनं 3 वेळा झोपलेला, हा डावी साईडनं झोपलाय, कारण त्याला दोन्ही पण सवय लावायची आहेत. तर आपल्या रायबाला डावी साईडनं झोपलाय आता, लय चालवणार नाही, 1 किलोमीटर फक्त अर्ध परत. रायबा शेठ डावी उजवी दोन्हीकडं पण त्याला शिकवायचं आहे. पुढल्या वेळेस उजवी साईडला झोपणार. आई शपथ, ही बघा आम्हाला काय झालं. आ सारखं लागतंय. ए बघ पुढे, ते बघ माग बघा लागला मला. चल गाडी आली, गाडी आली. चांगला चालतो घ्या काय ह्याच्यात चांगला चालतोय म्हटलं. तर आपल्या रायबा शेठचा चाललेला आहे कसून सराव. त्याला पोत टाकायचा आहे, पोत टाके की.
पॅन्ट भाग भरले.
रायबा शेठ माझ्या म्हणजे ह्याच्यावर सांगतो तुम्हाला, उजवीपेक्षा डावी चांगला चालतोय हा ना रे.
चला आले आता शेडजवळ. रायबा शेट माझ्या मते तर चांगलं चाललंय डावी साईडनं. चला रायबा शेट आलायच आता व्यायाम करून. आता एक आठवडा रायबा शेटला विश्रांती. चांगला चालला हो रायबा शेट, एक नंबर चाललास बाळा, असंच चाल. डावी साईडनं चालवणार आता, पुढल्या आठवड्यात उजवी साईडनं चालवणार. आणि आता एक आठवडा रायबा शेटला काही ताप देणार नाही, एक आठवडा विश्रांती. दारू कुठे आहे का बरोबर शेट? रायबा शेटला घेतो आता. आता आता बाजी ए याला 15 मिनिटं विश्रांती देऊया सुलतानला,
15 पण हा बाहेर काढा तुम्ही.
कारण की बाजीला बाहेर काढी ती दार, ह्याला आधी आत बांधूया. चला आता रायबा शेटला आत घेतो आणि बाजीला बाहेर काढतो. आणि आपला रायबा खरं खरं सांगा कमेंटमध्ये डावी साईडनं कसा चालला. म्हणजे उजवीला त्याला 3-4 वेळा झोपलेला, डावीला फक्त एकदा झोपलेला आणि ही दुसरी बारी डावीला झोपलाय. आता रायबाला आपल्या 7 महिने अशी तारीख आहे 25, 7 महिने 25 म्हणजे महिने पूर्ण होती ती रायबाला. 8वा महिना चालू होती 5 दिवसानंतर, बरोबर 1 तारखेला 8वा महिना चालू होणार. रायबा शेठ बाळा आता कोण आहे विश्रांतीची वेळ, एक आठवडा तुम्हाला ताप नाही काय नाही, फक्त चालवायचा बाहेर.
सोडे नका त्याला,
हो त्याला आधी घेऊया आता.
त्याला सोडे नका.
झालं का सोडलंच का
त्याला काढू काय बाहेर?
त्याला? काढ की त्याला 15-20 मिनिटं विश्रांती दे.
थांब त्याला.
थांब जरा, दाव त्याचा बांधतोस का नाही? ए, दाव बांधतोस का नाही त्याला?
कुठलं त्याला विश्रांती द्यायची 15 मिनिटं.
ते मोठं होच की, मोठं दाव बांधताय
हो थांब रायबा, थांब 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 थांब. तुला नका छकड्या झोपला की आणि रायबाच्या वैशिष्ट्य आहे, जेव्हा छकड्याला त्याला झोपल तेव्हा लयच मस्ती करतो तू परत. हो हो ही रायबाची मस्ती, छकड्याला झोपल्यावर छान चालतोय, छकड्याला झोपल्यावर परत लयच जागा करतोय. या चला आता बाजीला कर, त्यातून जरा विश्रांती घेऊ. शिस्ती शिस्ती तिकडं नाही रे
त्या दिवशी तुला सांगितलं बाजूला कर, मला माहित आहे. बैल ऐकत नाही. त्या दिवशी परवा दिवशी पण आम्ही सोडलं होतं का नाही, तो आत खाली गेला होता वाटून.
कर म्हणतात आता. याचा विषय काय झाला बाबा, ती मान का काय करतो तुम्हाला का की दाव फिरलोय ह्या साईड आपण बांधलं बरोबर आहे, हे दाव कुठं आहे, दाव कसं फिरलं काय कळलं.
दाव वरून फिरलो आता सोड.
त्यामुळे ते त्याला उलटी साईड लागत होती रे. पण असू दे, तरी पण चांगला चालला आपला रायबा सीट.
नाव घेऊन घ्यायला लागतेच.
हा, इधर. आता रायबा काय पाणी देत नाही का?
चल मग.
अर्धा अर्धा पाऊण तास पाणी खाते बिते परत बाजीला चालू ना आधी.
ही बघ.
चला घ्या.
वाच.
बस लगेच.
घ्या, 9:45 झाले.
आयुष्यभर. आणि बघा, कायम रायबाला बाहेर काढताना की आम्हाला प्रसाद असतो.
ए
बस बाळा.
ए, लय जाता काय लांब?
होते तेवढं काय नाही त्याला, त्याला मोकळा राहू. चला आता बाजी, ओ बाजी बसली.
उठ बाबा.
बाजी आता उजव्या साईडनं, हे डाव्या साईडनं, उजवीनं.
उजवीन सुलतान दावी.
बाजी हो का कशी बसली तू बघा.
उठ बाजी.
राधा आणि बाजी. थांब, राधा उठून ना पाय दिलं. ए राधा उठ, उठ बाळा, उठ. बाजीला न्याजा व्यायामला, परत बस त्याजवळ. कसा आहे? <laughs> चला बाजी, चला व्यायामला. बुधवारी बघू, योग असला तर नक्कीच अड्डा आहे. कसा पळतो कळेल आपल्याला. पावसाच्या आता आणि पाऊस चालूच आहे. चला बाजीला घेतो बाहेर.
चल माझ ये बाय.
तर बाजी आता खाते खायला जायचं.
चल ये, या.
अगे तो रायबा सुलतान बघितला, ह्याला बघितले हे काय वेगळे दिसते ना काही. रायबाजी मिश्राजी काय आता तुम्ही लगेच कुठं मारले याला बापू.
ए फडकाय सूचना एखादं.
आड पडतोय. उजवी म्हणजे पलीकडे ना.
पुढे जरा येस नील धरा, येस नीलाच धरा.
चला बाजीला आता उजव्या साईडला झोपलाय आणि सुलतानला डाव्या साईडला. हा पण सुलतान आहे तो आपलाच आहे असंच म्हणायचं, कारण की मित्राचाच आहे.
नीला सोड धरा.
त्याचा आमचा काय असं म्हणजे नाहीच. तो पण म्हणतो रायबा आमचाच आहे, आम्ही पण सुलतान आमचाच आहे. कारण की ह्या नावावरून तुम्हाला समजेलच रायबा आणि सुलतान. कारण की त्यांनी सुलतान जास्त करून ठेवलेला रायबासाठीच, ते म्हणजे आम्ही रायबासाठी सुलतान ठेवणार आहे. आणि चला आता घेऊन जाऊया आपण बाजीला आणि सुलतानला.
अरे पाऊस आला का? चला चल बाय.
आणि सुलतानला हे मंचीला एवढा व्यायाम त्यांनी एक महिना झाला असंच बिरकीट लावलं त्याचं व्यायाम. ती एक दिवस आड दररोज घेतली त्याचा, कारण त्याला व्यायामच कमी पडा. आणि जेव्हापासून त्या व्यायाम चालू केला तेव्हापासून बाबानं स्पीडमध्ये पण फरक पडला त्याच्या. चला आता चला सुलतान आणि बाजी, बाजी उजव्या साईडला आहे, सुलतान डाव्या साईडला आहे. आणि सुलतान जीभ मंचीला बाहेर काढतो तर त्याला येसनी हात लावला की तो जीभ कायम बाहेर काढतो. आता आत घेतली बघा, येसन जरा ढिली सोडली. आता यांचा व्यायाम काय आता रायबाला झाला, आता यासनी व्यायाम, त्याचबरोबर आमचा व्यायाम, त्याचबरोबर जिमचा व्यायाम, व्यायामच व्यायाम. आणि हा प्रसाद रायबा शेठ आम्हाला दिलेला आहे. कुठे गेला बघा हा.
त्याला व्यसन घालणार खरं 9व्या महिन्यातच. रे बा कशी चालते जोड. चला आता 2 आणि 2 4 आणि 5 5 किलोमीटर रनिंग आहे. रनिंग म्हणजे चालत. आता नंतर भेटू आपण मागे रिटर्न येताना. हे बा बाज्या कसं चालतोय. बाजी दाखवा बाजी.
तू धर त्याला जरा, त्याला जरा धरतो.
आपला बाजी हाय का? सुलतानची व्यसन सोडली की बाजीवर बाहेर काढत नाही. आपला बाजी. ओके अंग काही. चला व्यायामच व्यायाम. आपला व्यायाम कसा आहे? <laughs> चकड्यात बसली त्यांचा व्यायाम. बघा रायबा मालक, कारण की लोड द्यायचा आहे बाजीला आणि सुलतानला म्हणून. चला आता आता शेण्यात असं आपल्या पण आलोय. सुलतानचं मालक आली बघा रिक्षा घेऊन पुढनं. मालक बघा काय करते ते, आम्ही बघा काय करतो काय करतोय. ऊन वारा पाऊस. मालक आली बघा सुलतानचं. कुठं आला काय तू? हो का सुलतानचं मालक बघा निवांत काम आहे. गाडी वाकळाच. त्याला जाऊ, त्याला जाऊ. जाऊ का? बघा पोरांची गंमत बघा. हा चला चकडा कशावर जोडला बघा. बघा सायकल आहे, सायकलवर चकडा ठेवलाय. आता बाजीला इथं बांधून एक 15-20 मिनिटं झालं. आता खाली ठेवले बाजीला. तिकडे रायबा शेटला ठेवलंय. रायबा शेट काय खायला झाली मा निवांत खाणार. गेले आले बाहेर आले. थांबा त्याला ही राधा बाजीला बाहेर काढलं लागली वरडायला. का खाद्य त्याला मी इकडं आता असलो की काय मिळतोय. खाते खा जा, खाते खा जा, खाते खा. हो का तोंड बघा. ए चल चला. चकडा आता इथं बांधलेला आहे आपण. आणि त्याचबरोबर रायबा शेटच्या मालकीन बाई देवपूजा करून बाहेर आली तुळशीला पाणी घालायला.
नाही तुळशीला पाणी घाला नाही.
मग मग
देवपूजेचं जे पाणी असतं ते तिथं ओतलं नाही, कोरफड वगैरे लावले आपण तिथं. देवपूजा उशीर झाली माझी.
जरा मोठ्यानं लयच हळू बोलताय, आपली फॅमिलीला ऐकायला जायचं नाही.
हा आज देव घासलं, देव स्वच्छ केलं. जर रविवारी मी देव जसं की घासते तसं माझं कसं आहे, प्रत्येक दिवशी एक एक गोष्ट ठरलेली आहे, त्याप्रमाणे आज देव घासायचे होते तर ते घासून घेतले. तर देवपूजा तर सगळी आवरली आणि तुम्ही बघितलं असेल की रायबा कसा पळून आला इथे.
पळून नाही चालून.
हा सॉरी,
रायबा आणि बाजी आणि सुलतान
सुलतान हे तिघे चाललेत तर ते तुम्ही बघितलंच. आणि आता छकडा पण नाही, रायबाची थार, बाजाची थार, सुलतानची पण थार, कारण सुलतान पण आपलाच आहे ना, आपलाच आहे.
थार. होय आपला जाय.
मग त्या तिघांची गाडी आता इथे येऊन लागलेली आहे मध्येच. <laughs> सपोर्ट सिस्टीम.
दोन ट्रॅक्टरच्या मध्ये सपोर्ट आणि इकडं आणि आहे सपोर्ट.
हो.
<laughs> छकडा काय बाहेर काढताना ट्रॅक्टर बाहेर काढायला लागतो या मोठा.
तेच की. तर अशा पद्धतीने आजचा हा व्हिडिओ तुमच्या बरोबर जसं म्हणजे अचानक नियोजन ठरेल तसे व्हिडिओ शेअर करतोय. आणि हे जे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. हाताचं दाखवलं, पायाचं.
कुठल्या हातात? पायच दाखवली की मागाशी.
मला लय बेकार वाटले आज.
का?
शिस्ती तो कसं दिसतंय बघा की.
ही एक
ही कुस्ती दोन,
ही कुस्ती, ही रायबाज नाही, ही रायबाज आहे, ही एक रायबाज आहे. आणि ही आमची मस्ती कुस्ती.
कुस्तीची झाली मस्ती.
तर इकडे बघा काय चाललंय सुटीच आपले.
तुझी लय ग लय लय लय
आता बघूया. चल सुटी आत, पाऊस येतो का नाही? घरात चल तुझ्या, चल आत चल.
नाहीच जाणार
नाही जाणार.
गेली बिचारी.
हे स्वीटीचं घर. स्वीटीला काय पाऊस आला की इथं असते सेफमध्ये, सगळं पॅक बंद आहे असं. आणि हे जरा लावले असं बाहेरनं पाऊस येईल म्हणून, ते आता निघाले, लावून घेतो व्यवस्थित. स्वीटे बस, चला.
चला.